आणि कर्नाटकात जात आहे.
गेले 15 वर्ष जात आहे. हे मोठं पाप आहे, कारण माणदेशातली माणसं पाण्यासाठी तडफडत आहेत. पाण्याचं इथं किती महत्त्व आहे आपण सर्वांनी जाणलेलं आहे.
हो.
आणि मग दुसरा हिस्सा पाणी आज तिकडं 8 TMCचं पाणी जात आहे, त्याला जबाबदार कोण आहे? तर इथले लोकप्रतिनिधीची निष्क्रियता जबाबदार आहे. आदरणीय पवार साहेबांच्याकडे आमची मीटिंग झाली आणि पवार साहेबांनी जयंत पाटील साहेबांना, त्यावेळचे जलसंपदा मंत्री यांना सांगितलं की माण आणि खटावमधली जी गावं आहेत त्या गावांना उचलून पाणी दिलं गेलं पाहिजे टेंभूतून. 2.5 TMC पाणी त्यावेळेला एप्रिल 2023मध्ये, एप्रिल 2022मध्ये आदरणीय पवार साहेबांच्या आग्रहामुळं त्याचे आदेश निघाले. ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी जे प्रचंड काम केलेलं आहे त्या सगळ्या कामामध्ये मी सहभागी झालो होतो. जलसंधारण सचिव असताना, राज्याचा कृषी आयुक्त असताना मोठा निधी, जवळपास 200 कोटीचा निधी आम्ही माण खटावमध्ये उपलब्ध करून दिला होता.
बरोबर.
सचिव असताना जे मान नदीवरती बंधारे झालेले आहेत, येरळा नदीवर बंधारे झाले आहेत, बाण नदीवरती बंधारे झालेत, ते 40 कोटीचे बंधारे मी सचिव असताना मंजूर केलेत.
बरोबर.
त्याचबरोबर 3 वेळा 25-25 कोटीचे सिमेंट बंधारे, साखळी सिमेंट बंधारे झालेले आहेत. माझ्या गावामध्ये साखळी सिमेंट बंधाऱ्याची संकल्पना पहिल्यांदा राबवली.
पहिल्यांदा आली, हो.
ती संकल्पना राज्याच्या पातळीवरती त्यावेळचे मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबांनी उचलून धरली आणि सर्व पक्षाच्या लोकांनी, प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शेतकरी संघटना आणि इतर काही लोकांनी, प्रमुख ज्या स्वयंसेवी संस्था आहे त्यांनी मोठा मोर्चा काढला वडूजमध्ये.
पृथ्वीराज उचलून धरली.
त्याचबरोबर त्या ठिकाणी उपोषण केलं आणि लोकांनी मागणी केली की या ठिकाणी पाणी सोडलं पाहिजे.
अच्छा.
कोरेगाव मतदारसंघामध्ये पाणी जे कटापूरचं सोडलं होतं ते येरेपर्यंत पिण्याच्या पाण्याची टंचाई म्हणून येरळवाडीमध्ये सोडण्याची आवश्यकता होती. प्रचंड मोठा संघर्ष झाला. मी ठरवलंय की भविष्य काळामध्ये मान आणि खटावमधला माणूस सन्मानाने स्वाभिमानानं उभा करायचा आहे आपल्याला, आणि त्यासाठी त्याला दूध व्यवसाय असेल, कुटीर उद्योग असेल, शेतीशी संबंधित व्यवसाय असतील, काही सेरीकल्चरमध्ये तरुण मुलं काम करतायत, ह्या सगळ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये काम करतायत, ह्यांना आपण सुविधा निर्माण करून द्यायला पाहिजे आणि स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग दिलं गेलं पाहिजे.
स्पर्धा परीक्षा सारखं
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आमचं वैभव आहे, आमचा आदर्श आहे.
त्यांच्याकडनं आदर्श घ्यायचा राहिला बाजूला.
त्यांनी जे एक प्रचंड काम त्या काळामध्ये उभा केलं म्हणून आम्ही या ठिकाणी ताटमानेनं उभा आहे. परंतु मायणी कॉलेजमध्ये झालं ते अत्यंत दुर्दैव आहे. अनेक छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे.
आवडेल.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी काम केल्याची राजनीती अवलंबली ती आपल्यासमोर आदर्श म्हणून आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजमाता अहिल्याबाई होळकर हे राजा म्हणून राहिले नाही, तर रयतेचं राज्य त्यांनी निर्माण केलं. आणि मग रयतेचं राज्य निर्माण केल्यामुळं आज 350 वर्षानंतरही आपल्या सगळ्यांच्या समोर ते आदर्श म्हणून उभा आहे. तानाजीराव सत्रे हे ते माण तालुक्याचे सुपुत्र आहे, त्यांचंही मोठं योगदान त्याच्यामध्ये आहे.
मानच्याचा सुपुत्र आहेत. हो.
तो आराखडा आम्ही तयार केला, मंजूर करून घेतला आणि एक वर्षच मला त्या ठिकाणी मिळालं होतं. तो आराखडा मध्ये 80 कोटी रुपये आम्ही सरकारकडून उपलब्ध करून घेतले. त्या ठिकाणी जागा लोकांच्या संमतीनं आम्ही 80 एकराची जागा तिथे घेतलेली आहे.
हो. घेतली. अच्छा.
लोकांची संमती देऊन त्यांना योग्य मोबदला देऊन ताब्यात घेतली.
स्मृती. बरोबर.
त्यासाठी शिवचरित्राच्या माध्यमातून तिथे एक चांगलं प्रदर्शन केंद्र होणार आहे आणि त्या ठिकाणी डेव्हलपमेंटचं काम सुरू झालेलं आहे. रायगड विकास प्राधिकरण हे तयार केलं आम्ही मुख्यमंत्री. त्या ठिकाणी मेंढपाळ आणि ऊसतोड कामगार आहेत, ते निघून जातात 6-6 महिने आणि त्या मुलांना इथं ठेवलं जातं.
हो.
त्या मुलांना एकत्र ठेवलं आहे.
अच्छा.
त्यांना भेटायला मी गेलो होतो. मी म्हटलं, अरे तुमचे आईवडील निघून गेले, तुम्हाला कसं इथं वाटतंय? ते म्हटले, ते निघून गेले असले तरी आम्हाला शिकायचं आहे म्हणून इथं राहायचं आहे. आणि वॉटर ग्रीड काय करायचं, ज्यांना पाणी हवं आहे त्यांना तिथं पाणी उपलब्ध झालं पाहिजे, या पद्धतीनं आराखडा करायची आवश्यकता आहे. तो आराखडा नीटपणानं एक्झिक्यूट झालेला नाही. जो आराखडा काही प्रमाणात तयार झाला आहे त्या ठिकाणी फॉरेस्टचे प्रश्न आहेत, इतर काही प्रश्न आहेत, ते अर्धवट अवस्थेमध्ये आहेत. हे प्राधान्यानं पुढच्या 5 वर्षामध्ये पूर्ण करणं हे माझं प्राधान्य राहील, ते मला करायचं आहे. आणि त्यासाठी 15 वर्षाची आवश्यकता नाही, 5 वर्ष पुरेसे आहे. गुगलमध्ये माझ्याबद्दल जे आरोप केले जातात, गुगलचा आधार घेऊन, ते पूर्णपणे खोटे आरोप आहेत. प्रशासनामध्ये काम करत असताना एक वेगळी वाट शोधून चांगलं काम करायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. आणि म्हणूनच 2 पंतप्रधानांनी पहिल्यांदा शिक्षणामध्ये उत्कृष्ट काम केलं, त्यासाठी त्यावेळचे पंतप्रधान मनमोहन सिंग साहेबांनी मला पंतप्रधान पुरस्कार दिला. त्यानंतर दुसरा पुरस्कार शेतीमध्ये उत्कृष्ट कृषी क्षेत्रामध्ये काम केलं आणि म्हणून आत्ताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी पुरस्कार दिलेला आहे. माझं स्वप्न आहे की माण आणि खटावमध्ये जी प्रचंड मोठी गेल्या 15 वर्षामध्ये आपण मागं गेलो आहे, तो उणीव किंवा तो भाग भरून काढून माण आणि खटाव भविष्यकाळामध्ये त्याचा सर्वांगीण विकास करून खऱ्या अर्थानं माण आणि खटाव लोकांना जगण्यासाठी एक अतिशय चांगलं ठिकाण, सन्मानाचं ठिकाण भविष्यकाळामध्ये ठरायला पाहिजे. अतिशय समृद्ध अशी माणदेशाची संस्कृती आहे, ती आपल्याला जपली पाहिजे. आणि आज ज्या दिशेनं आपण चाललो आहे, म्हणजे कुठंतरी सोसायटीसाठी आंधळीसारख्या ठिकाणी मारामाऱ्या होतात, 100-150 लोकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होतात. त्यामध्ये आमचे तरुण मुलं आहेत, त्यांना माहीत पण नाही की कशासाठी तिथे गेले होते आणि त्या गुन्ह्यामध्ये आज ते गुन्हे दाखल आहेत. त्यातली 4 मुलं माझ्याकडे आली होती, जे पोलीससाठी त्यांचं सिलेक्शन झालं होतं.
अच्छा.
आणि त्यांना पोलिसांच्याकडून दाखला पाहिजे होता चांगल्या वर्तणुकीचा. मी पोलिसांना म्हणले की बा त्यांना दाखला द्या, त्यांची त्या ठिकाणी सिलेक्शन झाले. पोलीस म्हणाले की कोर्टात केस आहे, कोर्ट केस जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत त्यांना दाखला दिला जाऊ शकत नाही. म्हणजे नेत्यांच्यासाठी मारामारी झाली आंधळीच्या सोसायटीबद्दल आणि 4 मुलांची आयुष्य त्यांच्या कष्टानं ते सिलेक्ट झाले होते, त्यांची आयुष्य उभा राहण्याच्या वेळेलाच उद्ध्वस्त झाले. ह्याला कोण जबाबदार आहे? इथलं नेतृत्व जबाबदार नाही आहे.
मुलाखत आहे. सरांची मुलाखत घेण्या अगोदर मी जयकुमार गोरेंना आवाहन केलं होतं. मी अनेक निरोप पाठवले होते त्यांना की तुमचीही मला मुलाखत हवी. जशी जयकुमार गोरेंना बोललो होतो तसं मी Anil Desai आंना बोललेलो आहे, मी रणजित देशमुखांना बोललेलो आहे, मी शेखर गोरेंचा मला स्वतःहून फोन आला होता एक आठवडाभरापूर्वी, तर त्यांना ते मला बोलले होते आपण जेवण एकत्र करूया. ते बोललो सर जेवण राहू द्या, तुमची मला मुलाखत द्या. तर अशा प्रकारे मी सगळ्यांच्या मुलाखती घेणार आहे. जर मला त्यांनी दिल्या, म्हणजे जे सर्वात इच्छुक आहे मी जयकुमार गोरेंची मुलाखत घेण्यासाठी, तर मला वाटतं त्यांनी मुलाखत द्यायला काय हरकत नाही. मी अनेकांना यापूर्वी बोलून झालो होतो, परंतु सर्वात पहिली मुलाखत मला देशमुख साहेबांनी दिली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.